नमस्कार. दुधी भोपळा म्हटलं की घरचे सगळे नाक मुरडतात, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत. पण आज अशी रेसिपी शेअर करते की जी बनवल्यानंतर आणि एकदा चाखल्यानंतर घरचे रोज ही भाजी बनवायला लावतील. तर त्यासाठी इथे मी अर्धा दुधी भोपळा घेतला आहे, त्याची साल काढून घेतली आहे. आता हा दुधी भोपळा आपल्याला बारीक फोडींमध्ये चिरून घ्यायचा आहे. आता मी बारीक फोडींमध्ये चिरून घेते आहे, तुम्हाला जसा चिरून घ्यायचा आहे तसा बारीक मोठ्या आकारामध्ये कसाही चिरून घेऊ शकता. सर्व दुधी भोपळा मी याच पद्धतीने चिरून घेते. तर इथे पहा, सर्व दुधी भोपळा मी चौकोनी बारीक तुकड्यांमध्ये चिरून घेतला आहे. त्यासोबतच इथे मी 4 चमचे चणा डाळ अर्ध्या तासापूर्वी पाण्यामध्ये भिजत घातली होती. ती चणा डाळसुद्धा अगदी छान भिजली आहे. जर तुमच्या लक्षात नसेल किंवा गडबड असेल तर एक 10 मिनटं कडकडीत गरम पाण्यामध्ये ही चणा डाळ तुम्ही भिजवून घेऊ शकता. त्यानंतर इथे मी 2 टोमॅटो घेतले आहेत. ही भाजी आपण कांदा लसूण काहीही न वापरता बनवणार आहोत, तरीसुद्धा चवीला म्हणाल ना तर इतकी भन्नाट होते, एकदा नक्की बनवून पहा. आता हे दोन्ही टोमॅटोसुद्धा आपल्याला उभे आडवे चिरून बारीक असे कट करून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, टोमॅटोसुद्धा मी पूर्ण बारीक असे चिरून घेतले आहेत. आता आपण भाजी बनवून घेऊया. तर आता ही भाजी मी कुकरमध्ये बनवणार आहे. तुम्हाला कढईमध्ये, पातेल्यामध्ये बनवायची असेल त्यामध्ये सुद्धा बनवू शकता. गॅसवर कुकर गरम करायला ठेवला आहे. आता यामध्ये तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने 2 पळी इतकं तेल घालायचं. तेलाचा वापरही आपण थोडासा कमीच करतोय. तेल गरम झालं की आता यामध्ये इथे मी एक तमालपत्र घेतले. तमालपत्र मोठं आहे त्यामुळे मी अशा पद्धतीने तोडून यामध्ये घालणार आहे. त्यासोबतच यामध्ये पाव चमचा हिंग घेतली आहे ती घालायची. या भाजीमध्ये हिंग नक्की वापरा, यामुळे ही भाजी छान चटपटीत तयार होते. त्यानंतर एक छोटा अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचे आणि जिरे मोहरी छान फुलून द्यायचे. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची आणि हळदसुद्धा तेलामध्ये एक अर्धा मिनिटभर भाजून घ्यायची. गॅसचा फ्लेम हळद घातल्यानंतर पूर्णपणे लो करायचा. त्यानंतर आता यामध्ये जे 2 टोमॅटो आपण चिरून घेतले होते ते घालायचे आणि आता मध्यम आचेवरती टोमॅटोसुद्धा छान मऊसूद होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर टोमॅटो पटकन भाजले जावेत यासाठी यामध्ये तुम्ही थोडंसं मीठसुद्धा घालू शकता. तर इथे पहा, टोमॅटो छान मऊसूद होईपर्यंत सर्व साहित्य मी भाजून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये राहिलेले पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर, ही मिरची पावडर तिखटाला कमी असते, रंग छान येतो. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा भाजलेली जिरेपूड घालायची, थोडंसं पाणी घालायचं आणि आता हे सर्व साहित्य या पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि मसाल्यांना छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण कांदा लसूण काहीही वापरत नाही. जर तुम्ही खाणार असाल तर कांदा लसूण वापरलं तरीसुद्धा चालेल आणि लाल मिरची पावडरसोबत तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता.
तर इथे पहा, पाणी घातल्यानंतर पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत सर्व साहित्य भाजून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये भिजवून घेतलेली चणा डाळ म्हणजे हरभरा डाळ घालायची. आता या ठिकाणी जर तुम्हाला हरभरा डाळ घालायची नसेल तर आणखी एक ऑप्शन सांगते, तुम्ही मूग डाळसुद्धा वापरू शकता. हरभरा डाळ घातल्यानंतर आता मसाल्यासोबत भाजून घेतलेल्या साहित्यासोबत मिक्स करायची आणि एक 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवरती छान अशी मसाल्यासोबत परतून घ्यायची. तर इथे पहा, चणा डाळ मी छान अशी मसाल्यांसोबत 2 ते 3 मिनटं परतून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये चिरून घेतलेला दुधी भोपळा घालायचा. दुधी भोपळासुद्धा भाजून घेतलेल्या साहित्यासोबत मिक्स करायचा. मध्यम आचेवरती 1 ते 1.5 मिनटं परतून घ्यायचा. तर इथे दुधी भोपळासुद्धा मध्यम आचेवरती 1 ते 1.5 मिनटं मी परतून घेतला आहे. आता या ठिकाणी ही जी दुधी भोपळ्याची मी भाजी बनवतीये ती 4 लोकांसाठी बनवतीये, त्यानुसार मी यामध्ये पाणी घालणार आहे. तर इथे मी 2 ग्लास इतकं पाणी घातले. त्यासोबतच आपण चणा डाळ आधीच भिजवून घेतली होती, त्यामुळे पटकन आणि छान शिजते तेवढ्या पाण्यामध्ये सुद्धा. पाणी घातल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. गॅस बंद करायचा आणि कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत मी यासोबत खाण्यासाठी मस्त असे चौकोनी पराठेसुद्धा बनवणार आहे. तर इथे पहा, पराठे बनवून होईपर्यंत कुकरच्या शिट्ट्यासुद्धा झाल्या. कुकर पूर्णपणे थंड झाला आहे. झाकण काढूया आणि तुम्ही पाहू शकता परफेक्ट अशी चणा डाळ आणि दुधी भोपळ्याची भाजी बनवून तयार झाली आहे. इथे मी तुम्हाला चणा डाळ दाखवते. तुम्ही पाहू शकता छान मऊसूद शिजले आहे. 4 शिट्ट्या मी मध्यम आचेवरती कुकरच्या करून घेतल्या होत्या आणि सुगंधही याचा अगदी घरभर पसरला आहे. आता आपण ताट वाढून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता परफेक्ट दुधी भोपळा आणि चणा डाळीची भाजी तयार आहे. त्यासोबत मस्त मौसूद असे चौकोनी पराठे. तुम्ही सुद्धा एकदा जर काही हलकं फुलकं खायचं असेल किंवा दुधी भोपळा घरामध्ये कोणी खात नसेल तर ही भाजी नक्की बनवून पहा आणि त्यासोबत हे चौकोनी पराठेसुद्धा बनवा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.